नांदेडमधून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. एका तरुणीची प्रसूती दरम्यान मृत्यू झाला असून नातेवाईकांनी डॉक्टरवर हलगर्जीपणाचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणामुळे फोर्टी स्टार हॉस्पिटलवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नातेवाईकांनी पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी करत संतप्त आंदोलन केलं.
नांदेड जिल्ह्यातील ही खळबळजनक घटना आहे. लोहा तालुक्यातील उमरगा तांडा येथील 20 वर्षीय आरती राठोड हिला प्रसूतीसाठी नांदेडमधील फोर्टी स्टार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. सोमवारी रात्री तिची सिझरिन शस्त्रक्रिया करण्यात आली, मात्र त्यानंतर तिच्या शरीरातून अतिरक्तस्राव सुरू झाला. रुग्णालय प्रशासनाने परिस्थिती हाताळण्यात अपयश आल्याने तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवले. मात्र उपचार सुरू असतानाच मंगळवारी सकाळी तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी संतप्त होऊन फोर्टिस हॉस्पिटलला कुलूप लावल्याचे आणि हॉस्पिटल संचालक पसार झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी थेट भाग्यनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. तेथील परिसरात मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नांदेड शहरामध्ये गरोदर मातेचा खून झालेला आहे. खून यासाठी असा मी शब्द वापरतोय कारण डिलिव्हरीसाठी ॲडमिट केल्याच्या नंतर नातेवाईकाला रुग्ण गंभीर असल्याची कल्पना डॉक्टरांनी कुठलीही दिलेली नाही आणि त्यांच्याकडे अत्यावश्यक सेवा उपलब्ध नसताना मातेला त्या ठिकाणी त्यांनी सिझेरियन करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सिझेरियनमध्ये सिरियस झाल्याच्या नंतर त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे. तर आरती रतन राठोड नावाची महिला ही बंजारा महिला आहे, उमरा तांडा लोहा तालुक्यातील ही महिला आहे. या महिलेला त्या ठिकाणी चुकीचा उपचार करत असताना चुकीच्या उपचारामुळे महिलेचा मृत्यू झालेला आहे. आमची विनंती आहे प्रशासनाला, पोलिसांना की या प्रकरणामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झालेला आहे हे सत्य आहे आणि नातेवाईकांनी तसं या ठिकाणी जबाब दिलेला आहे. डॉक्टरांना कोणी वाचवण्याचा प्रयत्न करू नये आमची विनंती आहे, कारण हा डॉक्टर हा हत्यारा आहे आणि डॉक्टरनी आता दवाखाना बंद करून पळून गेलेला आहे. जर डॉक्टर हत्यारा नाही तर दवाखाना बंद करून पळून जाण्याचं कारण नाही. या ठिकाणी नातेवाईकाचा आक्रोश आहे आणि एका गरोदर मातेचा या ठिकाणी हत्याच झालेली आहे.
कोण्या दवाखान्यात तिला आधी ऍडमिट केलं होतं, नंतर कुठल्या दवाखान्यात नेलं?
फोर्टिस स्टार हॉस्पिटल म्हणून कॅनल रोड या ठिकाणी हे दवाखाना आहे. या दवाखान्याचा डॉक्टर पुरुषोत्तम भोरगे म्हणून डॉक्टर आहे आणि त्यानंतर सिरियस झाल्याच्या नंतर त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. तर हे फोर्टिज जे हॉस्पिटल आहे, डॉक्टर पुरुषोत्तम भोरगे हा या प्रकरणातला दोषी असून यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. माझी विनंती आहे की सदरील
या डॉक्टरनं कोण्या दवाखान्यात नंतर रेफर केलं?
त्यांनी तिरुमला हॉस्पिटल म्हणून आहे छत्रपती चौकामध्ये, त्या तिरुमला हॉस्पिटलमध्ये त्यांनी रेफर केल्याच्या नंतर तेथील डॉक्टरांनी मृत्यू झाल्याचे सकाळी घोषित केलेलं आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे सदरील आता डेड बॉडीचं जे पोस्टमार्टम होणार आहे ते पोस्टमार्टम इन कॅमेरा व्हावं आणि डॉक्टरांच्या पॅनलमध्ये त्या ठिकाणी पॅनलनी ते करावं. कोणीही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये, कारण डॉक्टरांनी गुन्हा केल्याच्या नंतर त्यांना जे संरक्षण कायदा आहे त्या अंतर्गत या ठिकाणी गुन्हा त्यांच्यावर डायरेक्ट होत नाही असं पोलीस निरीक्षकांनी सांगितलं. आमची विनंती आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तपास झाला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी ते का गुन्हा दाखल न करता ईडी दाखल या ठिकाणी करून ते तपास करत आहेत आणि तपास झाल्यावर गुन्हा दाखल करतो असं त्यांचं म्हणणं आहे. आमची विनंती आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, सुटले नाही पाहिजे.
या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांकडून चौकशी सुरू करण्यात आली असून हॉस्पिटल प्रशासन कुठे गायब झाले असा प्रश्न उपस्थित होतोय. फोर्टिस स्टार हॉस्पिटलच्या कारभारावर, वैद्यकीय निष्काळजीपणावर आणि जबाबदारी झटकण्याच्या प्रवृत्तीवर आता नागरिक आणि प्रशासन दोघेही बोट ठेवत आहे. जेव्हा जेव्हा रुग्णाची प्रकृती गंभीर होत असताना रुग्णालयाला दिसते की स्वतःवरचं घोंगडं दुसऱ्यावर टाकण्याच्या उद्देशाने रुग्णालय दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रुग्णाला हलविण्याचा सल्ला नातेवाईकांना देतात. रुग्णालयाच्या या बेजबाबदार वागणुकीमुळे रुग्णाला आपले प्राण गमवावे लागेल याचा थोडाही विचार डॉक्टर किंवा रुग्णालय प्रशासन करीत नाही. डॉक्टर जीवनदान देतो म्हणून त्याला देवाची उपमा दिली जाते आणि जर देवच बेजबाबदारीने वागेल तर रुग्णाने कुठे जायचं?
एकीकडे सरकार मातृत्व सुरक्षिततेच्या घोषणा राबवतोय, तर दुसरीकडे नांदेडसारख्या शहरात हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे मातेचं आयुष्य धोक्यात येतंय. आता या प्रकरणात काय न्याय मिळतो का, डॉक्टरावर गुन्हा दाखल होतो का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.